जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
दिगंबर जैन बोर्डिंग इचलकरंजी येथे श्री मदेवाधिदेव भगवान 1008 श्री चंद्रप्रभा तीर्थंकर पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव व विश्वशांती महायज्ञ अत्यंत भक्तिभावाने व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातोय. या पंचकल्याण महोत्सवास कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नील दादा आवाडे व आदित्य आवाडे यांनी उपस्थित राहून आचार्य श्री 108 जैन संजीव मुनी महाराज यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी पंचकल्याण कमिटीचे अध्यक्ष रवींद्र पाटील, उपाध्यक्ष सुभाष बलवान, जैन समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सागर शंभू शेटे, सुरेश मगदुम, बाबासाहेब हुपरे, शार्दुल शेटे, अमोल शिरगुप्पे, धीरज पाटील यांच्यासह श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.